काळ्या आईची मायेची राखण करजी, सुरव्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
ಈಗಾಗಲೇ ಸಾಕಷ್ಟು ಜನ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಇಲ್ಲಿಂದ ಪರಿಣಿತಿ ಹೊಂದಿ ಒಳ್ಳೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಾಗಿದ್ದು ನಾನು ನೋಡಿದ್ದೀನಿ.
सोडून तुला मातीला तू जाग उधळू दे आज उरी.
ಆ ಬಿಲ್ಡಿಂಗು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ಕಾಲ, ಇನ್ನೂ ನೂರಾರು ವರ್ಷ, ಈಗ 150 ವರ್ಷ ಅಲ್ಲ, 200 ವರ್ಷದ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಬರುವಂಗಾಗ್ಲಿ. ಎಲ್ಲರೂ 200 ವರ್ಷ ಅಂದ್ರೆ ನಾವು ಜೀವಂತ ಇರ್ತೀವಿ ಎಲ್ಲ.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट
म्हणजे आपण या पद्धतीने भाषेकडे बघत नाही, पण आपली भाषा इतकी समृद्ध आहे की या भाषेमधलं कोश वाङ्मय हे जगामधलं दुसऱ्या क्रमांकाचं कोश वाङ्मय आहे.
आता.
प्रसार माध्यमाने सुद्धा या मराठी भाषेला एका विशिष्ट साचेबद्धपणात न ठेवता कालानुरूप तिच्यामध्ये बदल या प्रसार माध्यमाने सुद्धा स्वीकारले आहेत. म्हणजे आपण या पद्धतीने भाषेकडे बघत नाही, पण आपली भाषा इतकी समृद्ध आहे की या भाषेमधलं कोश वाङ्मय हे जगामधलं दुसऱ्या क्रमांकाचं कोश वाङ्मय आहे.
मोठी लढाई लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर.
प्रसार माध्यमाने सुद्धा या मराठी भाषेला एका विशिष्ट साचेबद्धपणात न ठेवता कालानुरूप तिच्यामध्ये बदल या प्रसार माध्यमाने सुद्धा स्वीकारले आहेत.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सा ग रे म ग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
150 वर्षांपासनं एखाद्या खेड्यामध्ये या प्रकारची शाळा निर्माण होणं, आणि नुसती शाळा नाही, तर मला आता असं कळलं की इथं अनेक शिक्षक झालेले आहेत, प्राध्यापक झालेले आहेत, डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, सरकारी अधिकारी झालेले आहेत. म्हणजे उच्च शिक्षितांचं गाव म्हणून या येळळूर गावाची ओळख आहे.
सांभाळून मामला कोंढाण्याचा आहे. म्या तुम्हासनी शबूत देतो राज. आमच्या प्रेतांच्या पायऱ्या रचायला लागल्या तरी चालतील, पर आऊसाहेबांचं पाय कोंढाण्याच्या दगडी पायठाणाला लागायलाच हवं. तान्हा.
जातोय आम्ही. आमचं तर राज्य हा इथं आणि राहणार पण इथंच आहे. तुझं कुठला आला योग्य तो कोंढाणा तर माझ्या राजाचा आहे.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पायाखाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावली. तुझ्या बार भावार कणा मराठीचा तू कैवारी, तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा. नव्या युगाची पहाट श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ नव्या पर्वाची.